शेतकरी मित्रांनो नमस्कार. सोयाबीनवर आलेला येलो मोझॅक याला नेमकं कसं ओळखायचं आणि यासाठी आपण काय फवारणी करायची याबद्दलचीच माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहोत. आता सोयाबीन पिवळं पडलं म्हणजेच येलो मोझॅक नाही, ते अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे सुद्धा पडू शकतं. त्यानंतर झिंक आणि फेरसची जर कमतरता असेल तरी पडू शकतं. चुनखडी जमीन असेल तरी पडू शकतं. पाणी जास्त झालं असेल, साचून असेल तरी सुद्धा पिवळं हे पडू शकतं. तो मध्ये दाखवल्याप्रमाणे पूर्ण प्लॉटमध्ये जर तुमचे एक दोन एक दोन झाडं जर अशाप्रमाणे पिवळे पडलेले असेल तर हा येलो मोझॅक आहे. याला थांबवण्यासाठी आपण काय करावं, तर याचा प्रसार कोण करतं, तर पांढरी माशी. पांढरी माशीचं जर संपूर्ण जीवनचक्र थांबवायचं असेल तर तुम्हाला पायरीफॉक्झिपेन प्लस डायफेन्थ्रॉन घटक असलेला कोणत्याही कंपनीचं तुम्ही एक कीटकनाशक वापरू शकता, 25 ते 30 मिली. हे वापरल्यामुळे पांढऱ्या माशीचं संपूर्ण जीवनचक्र हे समाप्त होईल. फक्त तुम्हाला जर उडणारी पांढरी माशी कंट्रोल करायची असेल तर फक्त तुम्ही ॲसिटामाप्रिडनं सुद्धा कव्हर करू शकता, परंतु तिथे पिल्ले पुन्हा माशीमध्ये रूपांतर होईल, तुम्हाला तिथे नुकसान हे होऊ शकतं. तर त्यामुळे संपूर्ण चक्र नष्ट करण्यासाठी पायरीफॉक्झिपेन प्लस डायफेन्थ्रॉन असलेलं म्हणजे SLR 525 अशाप्रमाणे तुम्ही वापर करू शकता. खूप चांगला रिझल्ट तुम्हाला हा मिळणार आहे. कारण व्हायरसचा प्रसार करणारे पांढऱ्या माशीला जर थांबवलं तर आपल्याला चांगला रिझल्ट मिळेल. आणि 2-3 जर झाडं प्लॉटमध्ये असेल तर शक्य होईल तितके पिवळे झाडं उपडून फेका, म्हणजेच आपला प्लॉट आपल्या कंट्रोलमध्ये राहील. यावर्षी परिस्थिती बेकार आहे, व्हायरस येऊ शकतो, तर त्यामुळे काळजी घ्या. धन्यवाद.